बारीक धर ना, मोठा. ए बाबा, मोठा आहे, मोठा आहे, 4-5 किलोचा का रट्टे आहे बाबा, कसल्या कचक्या वाटला होता आपला मोठा. ए बाबा बाबा, धर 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 बाबा, बाबा, पाणी उरला. यो बघा, वाघ्या पकडे, वाघ्या कडक. कम से कम आहे 5-6 किलो आहे. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. ए बेकार कसला बघ पलालतोय. आणि यो एक घमेल आहे. तांबीने बघा, एक हवन कोलब्यावर ओली निघून पिसालेली. ही बघा, मस्त आहे, जिवंतच आहे अजून. नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज आहे ना आपण पिरवाडीचे वाण्यामध्ये आलेलो आहोत. अरे वाण आहे ना, विनायक भाईचं वाण आहे. भाई, काय भेटेल वाटतंय?
भेटल, भेटल.
भेटेल. कोलब्या, सध्या कोलब्या तर आहेत ना एकदम ब्रँडेड क्वालिटीच्या कोलब्या, पातल्या कोलब्या, मोठ्या मोठ्या मस्त. अख्खी लाईन भरली वानाची. तर बाईचे वाण नाही ना, मोठी मोठी जितारी बघायला भेटतात, 5 किलो, 6 किलो, 10 किलो अशी रट्टी. गेले वाणे माहिती कधी भेटली?
गेल्या वारान चार भेटलेल्या.
चार भेटली ना? एक किती मोठा भेटला?
एक 10-12 किलोचा होता.
10-12 किलोचा भेटला कचक्या. आता व्हिडिओला करू सुरुवात. ब्रँडेड क्वालिटीचा माल, जी पण मच्छी भेटेल ती तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करील. भाई, भेटेल ना मस्त भाव?
भेटेल ना.
वाना आहे ना, वाना मला बघून येर लागायची पाले त्यावर होता वाना आहे. कम से कम वाना नाही ना 20-30 हजार रुपये भाव आरामात भेटायला पाहिजे. कधीच मच्छी भेटेल ना, तो सांगतोय जास्ती मच्छी भेटेल नाही. माझा तरी अंदाज आहे ना 20-30 हजार रुपये आरामात भेटायला पाहिजे. तुम्हाला वाना दाखवतो किती मोठा आहे. तर चला, व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. ह्यो बघा वाना कसला मोठा आहे, सोबत पजवल आलाय. सकाळचं वाजलं आली 6:30 वाजून गेलं. वाना बघा किती मोठा आहे, भरपूर मोठा वाना आहे. वाना सुकला आहे. काका कोलब्या पकडता आसुशी. कोलबीची साईज बघ कशी आहे, दणकी आहे, पातली कोलबी. अर्धी बालदी आली, जास्ती भरून गेली. साईज एकदम कडक आहे. ते बघ, कर्णला मस्त कोलब्या बसलेल्या, त्या आसुशी काका पकडतात. 2-3 वर्ष अगोदर मी इथं आलेलो आहे वाण्यान. व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, कसलं मोठं मोठं वड जितारी असा एकदम ब्रँडेड क्वालिटीचा माल तुम्हाला बघितला असेल. तर चला, तर दाखवतो तुम्हाला आजचा माल काय आहे. मेन जो एरिया आहे ना, पुरा आहे, ते एरिया नाही ना माल कडक असतं, म्हणजे मच्छी काय असते ना मोठी, ती पुढे असतं. तर मस्त कोलब्या तुम्हाला दाखवतोय. हे बघा, कोलब्या बघा भरपूर आहेत. काका असं झोलताना आसुशी कत्ती येताना बघा, रास येताना रास.
या बघा किती कोलब्या आता मग असं चार पाच चपच मारला असू बघतोय. भरपूर कोलबी. कोलबीची साईज बघ कशी आहे, सेम टू सेम पाळलेल्या कोलब्या असतात आवड मोठ्या या पातल्या कोलब्या, पण हे पाळलेल्या नाही, वानांच्या कोलब्या. वाना किती मोठा मारलाय बघा. हा बघा कोलब्या, बघा कोलब्या, भरपूर कोलब्या आहेत. लय म्हणजे लईच कोलब्या. गेले वाना पण त्यांना लय कोलब्या पडलेल्या. पिशवी आणली मोठी, पिशवी ठेवते. एक एक कोलबीची साईज आहे ना कडक आहे, लष्टी. दोन वेळा अशी फिरवली आहे. किती कोलब्या आल्या बघा भरपूर. वाना मारला किती दिवस लागतो मला?
2 दिवस.
2 दिवसात मारतो?
हो.
किती लोक असतो?
10-12.
10-12 सगळी घरांची ना?
हो, घरांची सगळी.
बेकार मेहनत आहे. वाना बघूनच मला घाम फुटतोय. का डगरा एरियन कसा मारता वाना. मस्त कोलबे भेटता. बावाचा काय अजून टाप नाही भेटला, पण कोलबे भेटता. मस्त कोलबे होता त्यात तर दाखवतो तुम्हाला. आवरे मोठे वाहन बाव काही समज नाही. बाव का असला तर पूर्व तक्र बघायला भेटेल तुम्हाला. जितारा यकरू का असा मोठा टाप भेटला ना ते एरिया बघायला भेटेल. हे बघा अशी आसू फिरवायची वाण्यावर तर कोलबे येतात. पाणी शाप सुकला नाही, संध्याकाळची निकार आहे ना, संध्याकाळी सुकल पाणी शाप. तो बघा वरी जेवण चाललाय मस्त, कोणतरी मोरीत चाललाय. पल्लव पल्लव तो बघ कसला चाललाय, रॉकस्टार झालाय.
काय नाही भेटत त्यांना, पण ते येतात दररोज.
हा खारा पाणी न त्याने एक तुम्हाला नवीन आयटम बघायला भेटलाय. आता नेलेला आहे. हे बघा नवीन आयटम काय आहे ना, खारे पाण्याची सुरमई आहे. सुरमई नाही अरे वरस आहे, वरस. वरस बघा, वरस वरस बघायला भेटते तुम्हाला वाण्यान. कोणची तरी आले असेल तल्या बिल्याची उतरून. पर्यंत बावाचा एक टाप नाही भेटला, निस्त्या कोलब्या. बाई काय आहे?
ताम ताम
ताम आहे, झाला पाहिजे काम तर. किती मोठं आहे ताम? ही बघा मस्त बसली. बाई उठ चल, झोपू नको, सकाळ झाली. तांब आहे मस्त, हा कडक आहे. एखाद किलोच्या वर आहे. ही बघा 1 किलो जास्ती आहे, 1.5 किलोची आहे. ही बघा एक मस्त तांब भेटली मोठी, 1.5 किलोची आहे. आणि कोलबे बघा असल्या मोठ्या साईज तुम्हाला समजत असेल जवळची. एक टब भरला आली आहे, थोडा कमी आहे, वेगळी आहे. हा जो एरिया आहे ना इथं मच्छी असते, म्हणजे मोठा जितारा एकरुका असला ना. हा बाई असतो ना असला मोठा टप?
हो या.
आयस बघायला भेटेल तुम्हाला. आता थोडं टाइम करू काम थांब.
आवरस एरिया राहिलाय तिकडे कोलबे असतात. चलन दादा एटली एटलीच गेलं. जाल्यान बघा काय टाकलाय वाण्यान. नवीन आयटम बघायला भेटतोय काहीतरी पहिल्यांदा. वाकटी ताजी एकदम, कसली वाटते बघायला, एक नंबर. दात गुतलं तिथं म्हणून राहिली ती. तो वलिंग कोसळलीस ती. ही बघा मस्त वाकटी कडकडीत जिवंत वाकटी आहे. तोंड आलो होती निघून. ती बघा, ती बघा, तरफार देवा टोचू घालवते थोडं थोडा. किती मोठा वान आहे ना, भरपूर मोठा वान आहे. दिसत पण नाही ते टोक आवरा लांब आहे. डोंगराच्या कोपऱ्याचे आसपास म्हणजे ते साईडला आहे. आवरा मोठा वान आहे. नुसतं तोच नाही, ते साईडला पण बघा तर नजर नाही लोक. आवरा लांब वान आहे. हे वाण्या किती भाव भेटला पाहिजे कमेंट करून सांगा तुम्ही. कम बघा कसा शेपटी हलवतोय, गप बसलाय. पाणी सुकत आहे आणि शाप. वडा बघ असला रफाटे आहे खोल पावट हे. बाबा बाबा, साईज काय कसला आहे बघा डगऱ्या. हात तरी दिसत पण नाही हात, असा रफाटे खोलपा आहे. नाही ऐकला मी आताच विचारलाय का पाखड बिकड भेटलेला का नाही वाण्याने भरपूर मोठा असा. तर बोलतोय पहिले लय आधी भेटलेला ना, आता जस्ट वाण्याने आपल्याला तुम्हाला पाखड बघायला भेटेल. भरपूर वर्षांची पाखड भेटलाय ना. मी त्याला बोललो म्हणून कुठे भेटला ना. किती मोठा आहे बघ, शेपटी दिसतंय. हे बघा जवळ आलं वाटतं, येतोय बघ. पक्का फुल होतो. हा वाघ्या वाघ्या पकड आहे वाघ्या कसा पावतोय बघा वाघ्या पकड. तो करला आला बघ. तो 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 बघा सुको तरता आला चाललाय बघ कसा कचक्या. मस्त आहे, मोठा आहे. हे बघा वडा आहे कचक्या, मस्त मोठा वडा. त्याच्या बाजूलाच पाखट आहे. तो पाल्ला खरं शेपटी दिसते बघ. पाखट आहे, वडा आहे, अजून पण काय असू शकतंय. मोठा बोईट पण आहे. तो तो इंटे बा बोईट ना वरस आहे वाटतं ती नाही बजल. ही बघ कसकी वरस आहे वरस. अख्खी वाण्याची ती सारखी कोलबी कारत कारत आला करायला बसते ना कोलबी. बघू ताई किती भेटले कोलब्या. हे बघा कोलब्या आणि मस्त दोन वडं पण आहेत त्याच्यानं पहिलं आणि एक बिन एक टाकला. ते बघा असं करला ओली परल्या असतात कोलब्या. वाण्याची वल आहे ना, अशा वली झोपल्या आहे कोलब्या. हे बघा उरता पातल्या कोलब्या ताज्या फ्रेश एकदम. अशा काराच्या अख्खी वली अख्खी चेक करत जातो वाण असतेच ती पुरं पुरं. हे बघा आया येत असं पुरं टप्प टप्प म्हणजे असं खड्डा असतं ना ते रे अशा त्या अटकल्या असतात. या बघा ती कोलब्या. बाबा बाबा अशी कडक आता माझी बघ. या बघा साईज एक नंबर साईज आहे.
बारका बोईट पण आहे. असल्या कोलब्यात बघा, एक नंबर कडक. या बघा कोलब्या वलीन असं अटकलेत मस्त. बोईट पण आहे बारका. असल्या उतान बघा कडक. मोठी पिशवी आहे ठेवाला. मोठा टाप काही वाहन काही समजला नाही. निघून दादाने चेक केला तशी चापून, पाणी सुकला नाही तेवढा. पण निखार जेली म्हणजे भरपूर निखार जेली. मोठा टाप काही समजला नाही, फक्त निसत्या कोलब्या कोलब्याच समजला. बाव पण काही नाही, नाही मोठी पिल्स जितारा असं काही टाप काही समजला नाही. कोलब्या भरपूर कोलब्या आहेत. या बघा कोलब्या, भरपूर कोलब्या अशा म्हणजे लय कोलब्या आहेत वाहन. ते वलीन बघा का ते. या बघ करला सुकवत बसल्या कसल्या. डोमा आहे बारका. एक नंबर कोलब्या, साईज पण एकदम ब्रँडेड आहे. पातल्या कोलब्या मोठ्या. वलीन बघा ते भरपूर आहेत. कसला वडा आहे बघा कचक्या. अर्धा किलोचा आरामात ना भाई?
आरामात.
अर्धा किलोचा आरामात आहे. साईज बघा बाबा बाबा चांगला आहे. पापलेट फ्राय वडा. तो वडा काढलाय भाईने. काय भेटला त्या ना बघा, सप्ता करून दाखव. कसला मोठा आहे बघा कडक वड. बाकी एक नंबर आहे. बाईला भेटला. तो कसं शोधावा काय आहे काय असं काय वाकून बघतोय. जा कार वरा बिरा. 15-20 मिनिटं झालं कोलब्या टिपतान, म्हणजे एकेच जागात ना भरपूर कोलब्या आहेत. मग तुम्हाला दाखवल्या मी अशी अख्खी लाईनी भरपूर कोलब्या आहेत. म्हणजे जसा स्पॉट असतं तसं पाणी निघतं, लेट पाणी आहे, खड्डा असतं, ते खड्ड्याचे एरिया आहे ना जास्ती कोलब्या भेटतात, लवकर पाणी सुकतं तशी काही भेटत नाही. या बघा बऱ्याच कोलब्या भेटल्या. ते कोपऱ्यात लय कोलब्या होत्या. टिपता डोमाय पाठीमागं बारका. या बघा पिशवीची कोलब्या, हे पिशवी ठेवल्या. वडा पिशवी भरायला आली कोलब्यान. या बघा आवऱ्या कोलब्या, दोन तीन वड आणि यो एक घमेल आहे. तांबीने बघा डायरेक्ट हवन कोलब्यावर ओली निघून पिसालेली. ही बघा मस्त आहे, जिवंतच आहे अजून, कसली लाल एकदम ब्रँडेड होते बघायला. पातल्या कोलब्या. आणि नवीन आयटम बघायला भेटते तुम्हाला, दाखव भाई. हिरो बघा तिलापिया आपला फंटूस कडक नाही पहिल्यांदा भेटला.
पहिल्यांदा.
कंची आला, कंची आला असेल, कोणची तलींची टप्पा आहे, कोणची उतरून आला असेल. आहे मस्त आहे, खावाला एक नंबर लागला. ओके सगळा वाण आहे ना, मी चेक केला, माल काही मोठा काही नाही, असा बारीकसाच खड्डा आहे. थोडीशी खुशी झाली ना रे भाई.
हा ना.
3-4 किलो तरी जितार आहे असं वाटतंय. मस्त आहे, मोठाच आहे, दिसतंय, अर्धा दिसतंय अर्धा नाही दिसत. आता काही जरा बरा वाटतंय काही एखाद पीस दिसलाय म्हणून. तो बघा गप बसलाय सुमडीमध्ये. मोठा असू शकते 4-5 किलोचा, पण 3-4 किलोचा तर आरामात आहे. कसला मोठा आहे बघा, कडकडीत पीस आहे. त्याचा करत काम. तो बघा आता धरतय.
बघा हा भारी तर ना मोठा. ए बाबा मोठा आहे, मोठा आहे, 4-5 किलोचा कराटे आहे. बाबा कसल्या कचक्या वाटला होता आपला मोठा. ए बाबा बाबा कसला आहे तो, 3-4 किलोचा का 10 किलो विचार आहे तो. रेकॉर्ड झाला. अरे का उसा वाटलेला तो. बाबा बाबा कडक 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 कसला आहे बघा पीस, एक नंबर ना.
एक नंबर.
वाटला असा 3-4 किलोचा आहे. पहिला तर नाही. साईज बघ असले रप्पाटे आहे. पिस्तूल आहे पिस्तूल.
3-4 किलो वाटलेला ना, 10-12 किलोचा निघाला.
आयला रेकॉर्ड झाला. कसला आहे बघ, 10 किलो तुझी तर आहे तो.
जास्त होईल,
जास्ती होईल. कसले बघा बाबा बाबा
15 किलो.
साईज बघा फक्त तुम्ही.
कसला आहे खोलपा, एक नंबर. भारी वाटला होता ना आता का सोरा बरा वाटला. मग कसला आहे बघा डांगर. कडक कडक. यो बघा बाबा बाबा जरा फाट्या खोलपा मिळाला मस्त.
मग सरलेच ते.
10 किलो तर आरामात आहे. 10 किलोची वरती आहे पण कमी नाही. मगाशी तुम्हाला दाखवलं म्हणजे पाखट पाखट पकडायला होता. वाघ्या पकड आहे. पाला बघा बोईट पुरो पाखट आहे मस्ती नको बाई. मोठा बोईट आहे रट्ट्या. पाखट आहे पाखट. नीट पकडा होतो तोंडा कसं घाला असू. बाबा
काटा तोडलं पाहिजे ना.
तो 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 ए बेकार कसला बघ पलालतोय. कडकडीत नीट जरा लई जोर लावला ना.
मग ओढ ओढ आता काटा.
काटा बसला त्याचा.
आवड बरोबर काटा तुटणार आहे.
हातात भेटत तर ओढेल ना.
बाजूला बाजूला ना. धर धर धर. बाबा बाबा पाणी उरला. यो बघा वाघ्या पकडे वाघ्या कडक. कमसे कम आहे 5-6 किलो आहे.
लय ते आजच.
5-6 किलोचा कडक आहे पीस.
तसंच घेऊन चल त्याच्या हातातच जाईल ना.
असून जे ना असून जे असून जे भिजवला तोंड.
आता असं टाक.
तो बरोबर पकडला येत नाही.
हा दिला वाघ्या. यो बघ. हाय कमसे कम 6 किलो आहे, 5.5-6 किलो आहे. पाखट एक नंबर भेटलाय, जिवंतच आहे. काटा तोरला म्हणून धरतोय ना तर मी पाकटाला लय भीतय. बघ कसला आहे, 5-6 किलोचा आहे वाघ्या वाघ्या. हे बघा जिवंत पाकट, जिवंत पाकट कोणी बघितलं असेल.
तोंडाला पकड ह्याच्यात.
ए, चिटाकतोय. बाबा, बेकार काम आहे, एक नंबर. पाकट पाकट. मच्छी पकडून आपली झालेली आहे आणि काय माल भेटलाय ना तुम्हाला दाखवतोय. हे बघा, जिवंत वाकट्या. जिवंत वाकट्या कोणी बघितल्या असं कमेंट करून सांगा. मी तर पहिल्यांदा बघितल्या जिवंत वाकट्या, मेलेल्या बघितल्या. तांब भेटले मस्त, 1.5 किलोची तांब आहे, मोठा बोईट आहे, पिलसाने तो बोईट आहे. आणि कोलब्या बघा, यो एक गमेल भरून आहे, यो एक आहे आणि मोठी पिशवी भरून आहे. 4-5 वडे भेटलं, ते पिशवी कोलबे आहेत भाई, दाखवूया. या बघा, या पिशवी कोलब्या आहेत, या टपान कोलब्या आहेत, त्यांना वाकट्या आहेत. परत या पातल्या कोलब्या. आणि कोलब्यांची साईज आहे ना, एक नंबर साईज आहे कोलब्यांची. आणि तुम्हाला आहे ना रॉकेट दाखवतोय, रॉकेट दाखवलं नाही, रॉकेट किती मोठा आहे ना तो तुम्हाला आता दाखवतोय मी. ही आपली आजची मच्छी होती, कडक मिळाली ना भाई मच्छी आहेत, कधीच म्हटलं भाई?
काय नाही.
याचा वाना होता विनायकचा. मच्छी काही भेटली?
काहीच ना.
काहीच नाही ना, फक्त स्पेशल कोलबी भेटली, नाही भेटली जितारी मोठी, फक्त एकच मिळाला आहे.
कोलबी.
आवरे मोठे वाणे नाही ना, कमसे कम माझा तरी अंदाज 25-30 हजार रुपयाचा आरामात माल भेटला पाहिजे. मच्छी कधीच नाही भेटली, फक्त कोलब्या, जितारी आणि तांब भेटलाय. तुम्हाला आता मी मोठा जितारा आहे तो दाखवतोय, चला. सगळी मच्छी दाखवली, आता एकच राहिलाय फक्त रायगडचा टायगर तुम्हाला दाखवतोय. आम्हाला वाटला नव्हता का भेटेल म्हणून का असा रायगडचा टायगर, पण एक पीस भेटलाय. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मजा येईल बघायला. हे बघा कसा आहे, वाटलेला 2-3 किलोचा वाटलेला, मोठा नव्हता तेवढा वाटला, पण कसा पीस आहे बाबा बाबा. ओ हो बाबा बाबा, घाम पोरल. कसला आहे बघा. हे? असा का पाठीव जरा. रायगडचा टायगर आहे ना, हातान काही थांब नाही. कसला आहे बघा कचक्या. किती किलोचा असेल ना कमेंट करूनच देणे तो. कमेंट करून सांगा किती किलोचा असेल. असेल 10 किलोचा आराम असेल माझा अंदाज तरी. उड्या मारते नुसतं, बेकार काम आहे.
जोर आहे त्याला भरपूर अजून.
लय पॉवरफुल आहे पीस. 10 किलोचा पीस आरामात असेल. बघा बाबा बाबा कसला आहे कचक्या. 10 किलोचा पीस आरामात असेल. कमेंट करून सांगा तरी पण तुम्ही किती किलो. आम्हाला वाटला नव्हता का माल काही भेटेल, तुला नव्हता वाटला ना?
नाही वाटलेला.
एक पीस तो बी कया बसलेला असं का, म्हणजे जरासा पण आहे ना त्याच बसलेला. तुम्हाला मी दाखवला पण स्टार्टिंग पासून. जवळजवळ वाटलेला आम्हाला 2-3 किलोचा असेल, पण नाही, 2-3 किलोचा नाही, रट्टे आहे. म्हणजे 10.5-11 किलोचा आरामात आहे ना?
आरामात.
10.5-11 किलोचा आहे. व्हिडिओ तुम्हाला बघायला नक्कीच मजा आली असेल.
नेला पीस तो. व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपले भाईचा पण युट्यूब चॅनल आहे. भाई, काय नाव आहे?
मी पिरवाडकर विनायक.
हा, एक नंबर व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. मोठे मोठे वड, जितारी, तांबी, अकरा असं एकदम ब्रँड क्वालिटीचा माल बघायला भेटेल. जाऊन नक्कीच भाईला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आपलं लवकरच लवकर आता 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहात. तर चला, भेटूस पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.